ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
ती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. लक्षामध्ये घ्या, तर गणपती बाप्पाची आपण आराधना करतो, पण आजच्या दिवशी आपण सर्वांनी प्रत्येकाच्या घरोघरी महालक्ष्मीचंही पूजन केलेलं आहे. महालक्ष्मीही आलेल्या आहेत, पण लक्षामध्ये घ्या, ज्या दिवशी महालक्ष्म्यांना यायचं आहे त्याच्या अगोदर त्याच म्हणत असतात गणपती बाप्पांना काय, बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. लक्षामध्ये घ्या ना, अगदी याच कार्यक्रमामध्ये प्रत्येक गावोगावी आपण गणेश उत्सव साजरा करतो.
अशी चिक्क्याची माळ तुझ्याची बारी ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा, कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा.
टाळी टाळी जय हो. हा अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
अशी चिक मोत्याची माळ होती अशी चिक मोत्याची माळ होती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी. हा खालचा नुरवी हा वरती आणावा लागतो. वार्ता विघ्नाची नुरवी आणि पूर्वी प्रेम कृपा जयाची. गणपती बाप्पांना लक्षामध्ये घ्या, गणपती बाप्पाचे कान मोठे मोठे आहेत, पोटही मोठं आहे, डोळे छोटे छोटे आहेत. कशासाठी तर मी सांगेल तुम्हाला, गणपती बाप्पाचे डोळे छोटे छोटे यासाठी आहेत, या विश्वामध्ये या भूमीवरती अगदी कुणी कितीही चातुरपणाने खोडी करू द्या, कुणी कितीही पाप करू द्या, पण अतिशय सूक्ष्म दृष्टीने नजरेनं गणपती बाप्पा ते पाहत असतात, म्हणून त्यांचे डोळे छोटे छोटे आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
प्रत्येक गावोगावी नवरात्र उत्सव, शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आपण साजरी करतो. पण लक्षामध्ये घ्या, मला सांगायचंय तुम्हाला, गणेश उत्सव आणि शिवजयंती कधी सुरुवात झाली नेमकी साजरी करण्यासाठी? तर अगदी लोकमान्य टिळक त्यांची इच्छा होती, एक संकल्पना होती आणि त्यांची तळमळ होती की पूर्वीच्या काळी समाज एकत्रित आणणं खूप कठीण गोष्ट होती, खूप मोठी गोष्ट होती. समाज एकत्रित येत नव्हता, विचाराची देवाणघेवाण होत नव्हती. म्हणून समाज एकत्रित यावा, विचाराची देवाणघेवाण व्हावी, यासाठी लोकमान्य टिळकांनी तेव्हापासून शिवजयंती आणि नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी सांगितलं. पण लक्षामध्ये घ्या ना, अगदी वाईट वाटतं कधी कधी सांगण्यासाठी, प्रत्येक गावोगावी शिवजयंती साजरी होते. हे गणराया नमितो आदी तुला, हे गणराया नमितो आदी तुला, नमितो आदी तुला, नमितो आदी तुला, हे गणराया नमितो आदी तुला, हे गणराया नमितो आदी तुला. कोणतंही शुभ कार्य करायचं असू द्या, जरी लग्न जरी असेल, विवाह असेल, तर अगोदर आपण दरवाजामध्ये गणपती बाप्पाचं चित्र काढतो. तेव्हा आपण गणपती बाप्पा, तेव्हा नंतर आपल्याला वाटतं की आता लग्न पूर्णपणे व्यवस्थित पार पडणार. श्रीमद भागवत कथा जरी असेल, त्याचा जरी प्रारंभ असेल, तरी त्याही अगोदर गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं, त्याही अगोदर केलं जातं. तुम्हाला सांगेल मी, पंढरपूरला पांडुरंगाची पूजा केली जाते, पण पांडुरंगाच्या पूजेच्या अगोदरही गणपती बाप्पाला पूजलं जातं, नंतर पांडुरंगाची पूजा होते. का तर अगोदर गणपती बाप्पाला पूजलं जातं, नंतर पूर्ण प्रत्येक कार्य दुसरं होत असतं. पण नक्कीच मीही तुम्हा सर्वांना प्रार्थना करेल की जो लोकमान्य टिळकांचा हेतू होता तोच हेतू आपणही पूर्ण केला पाहिजे. आणि या कार्यक्रमामध्ये जेवढे काही कार्यक्रमामध्ये नियोजित आणि आयोजित असतील, परत एकदा सर्वांनी गणेश उत्सवानिमित्ताने ज्यांनी ज्यांनी कीर्तन केली असतील, अगदी सप्ताह केली असतील, कुणी कुणी शिवजयंती निमित्तही कीर्तन करत असतील, मी सर्वांचेच अगदी धन्यवाद व्यक्त करेल. या कार्यक्रमामध्ये सर्वच गायनाचार्य मंडळी असतील, अगदी ऐकणारे, चष्म्यावाले, फेट्यावाले, मिशावाले, गंधावाले, पदर घेतलेल्या, बिना पदरावाल्या, नथीवाल्या, सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करून कीर्तनाला सुरुवात करूया. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
अभंग जगद्गुरु तुकोबारायांच्या सेवेकरिता निवडलेला आहे, पण लक्षामध्ये घ्या, अगदी या विश्वामध्ये या भूमीवरती भगवान पांडुरंग परमात्म्यानं एवढी मनुष्य जात जन्माला घातलेली आहे की कोणताच माणूस कोणत्याच माणसासारखा दिसत नाही, कोणताच माणूस कोणत्याच माणसासारखा दिसत नाही. पण या विश्वामध्ये लक्षामध्ये घ्या, आपण चालत असताना वावरत असताना आपल्या माणसाचा मुखवटा आहे. या मुखवट्यावरती डोळे आहेत, नाक आहे, तोंड आहे, कान आहेत, बरोबर ना? जसा माणसाचा मुखवटा आहे तसाच वारकरी संप्रदायाचा देखील एक मुखवटा आहे. याच माणसाच्या मुखवट्यावरती जसं नाक महत्वाचं असतं, माणूस दिसायला कितीही काळा असू द्या, कितीही सावळा असू द्या, पण माणसाच्या नाकाला जेवढा शेंडा तेवढा माणूस दिसायला. तुम्ही बोलत नाहीत का? जाऊ का मी घरी? माणसाच्या नाकाला जेवढा दांडा तेवढा माणूस दिसायला सुंदर, बरोबर ना? जसं माणसाच्या मुखवट्यावरील नाक महत्वाचं असतं तसंच वारकरी संप्रदायाचे देखील एक मुखवटा आहे आणि याच मुखवट्यातील वारकरी संप्रदायाचे डोळे म्हणजेच माऊली ज्ञानोबाराय झाले, ज्यांनी ज्ञान दान करण्याचं कार्य केलं. म्हणून ज्ञानोबारायांसाठी म्हटलं जातं, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, सखा माझा ज्ञानेश्वर.
ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.